अडीच वर्षांपूर्वी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करून लगेचच महाडची विधानसभा लढवणाऱ्या स्नेहल जगताप ठाकरे गटातनं आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. या वृत्तानंतर काल महाड आणि आज बुधवारी माणगावमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांची बैठक पार पडली. स्नेहल जगताप यांनी निष्ठावंत शिवसैनिकांचा भ्रमनिरास केलाय. त्यांचा हा निर्णय म्हणजे राजकीय आत्महत्या असल्याची प्रतिक्रिया पदाधिकाऱ्यांकडून येते आणि त्यांना भविष्यात यश येणार नसल्याचं बोलताना त्यांच्यासाठी उद्धव ठाकरेंनी प्रचंड मदत केली अशी आठवण पदाधिकाऱ्यांनी करून दिली आहे.
गद्दारांचं करायचं काय? गद्दारांचं करायचं काय?
त्यांनी जर तसा निर्णय घेतला आहे तो अतिशय दुर्दैवी निर्णय असं मी मानेन आणि ही राजकीय आत्महत्या असं असं मला वाटतं या ठिकाणी. कारण ज्यांच्या जीवावर त्यांनी ही निवडणूक लढवली, ज्या निष्ठावान शिवसैनिकांनी त्यांना नि- निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा भ्रमनिरास या यांनी केलेला आहे. म्हणून ह्यांना पुढे भविष्यामध्ये सुद्धा यश येणार नाही. परवा परवाची जी महाड विधानसभेची मिटिंग झाली, जी आढावा बैठक झाली, या आढावा बैठकीमध्ये सुद्धा एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत कोण जाणार नाही, गेलेला सुद्धा नाही. उलट त्यांच्यातले त्यांचे समर्थक जे आहेत, त्यांच्यापैकी पन्नास टक्के लोक ही आपल्याकडे शंभर टक्के येणार हा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी वाटतोय. आणि त्यांच्यासाठी पक्षाने आदरणीय उद्धव साहेबांनी कुठलीही गोष्ट कमी केलेली नाही आहे. त्यांच्यासाठी अहोरात्र मेहनत उद्धव साहेबांनी कार्यकर्त्यांना करण्यासाठी केलेली आहे, प्रचंड त्यांना मदत केलेली आहे. असं असून सुद्धा त्या एका चांगल्या व्यक्तिमत्वाला त्यांनी फसवलंय असं मला या ठिकाणी.